नमस्कार प्रेक्षकांनो, मराठीसह हिंदी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना प्रतिष्ठित पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. देशातील सर्वोच्च नागरी सन्मानांपैकी एक पद्म पुरस्कार हे पद्मविभूषण आणि पद्मश्री या तीन श्रेणींमध्ये दिले जातात. सिनेमासृष्टीतील अतिशय महत्त्वाच्या योगदानासाठी अभिनेते अशोक सराफ यांना देखील पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. नक्कीच ही गौरवाची बाब आहे. गेल्या वर्षीच अभिनेते अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं होतं. त्याबद्दल त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव देखील होत आहे. मात्र नुकतीच त्यांच्यासोबत एक वाईट घटना घडली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील. तर मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी 1990ला लग्नगाठ बांधली. या दोघांची भेट डार्लिंग डार्लिंग या नाटकादरम्यान झाली. त्यानंतर त्यांनी गोव्यातील एका मंदिरामध्ये लग्नगाठ बांधली. लग्नाच्या काही वर्षातच त्यांना अनिकेत हा मुलगा झाला. अनिकेत हा त्यांचा एकुलता एक मुलगा. परंतु त्यांच्या मुलावरून अनेकदा अशोक मामा यांना ट्रोल केले जाते. याने रंजनाला धोका दिला आणि तिचा शाप म्हणून याला असा मुलगा देवाने दिला, असे म्हणत त्यांना अनेक नेटकऱ्यांनी ट्रोल देखील केलं आहे. परंतु रंजना आणि अशोक सराफ यांच्या नात्यात कितपत सत्य आहे हे त्यांनी कधीच जग जाहीर केले नाही. तर तुम्हाला अशोक सराफ मामा आणि निवेदिता सराफ यांची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.